तर या ढोवा बरं झालं ना?
हा, ती तिकडची.
आपण त्या कामलच्या बागेजवळ आलो ना.
गावली?
दाखव, थांब, थांब, दाखव, दाखव, थांब, थांब.
हा, आला शूटिंग करायला.
हा.
दिसला काय?
बोंगा नको दाखवू.
बोंगा पिशवी असती ना, तर खाली पर्यंत गेलेला असता. हातात गेले की अधिक मला.
किती भेटल्या?
मला पाच जाडे आहेत.
टी शर्ट मध्ये पकडल्या? मग बरे आहे भेटले.
आणि दोन बारीक आहेत काय?
ह्याच्यातनं कसं जातात र रात्रीचं?
आपल्याला यायचं ना रात्रीचा.
येऊया.
लवकर यायला पाहिजे रे. आता मग थोडासा कालोख होत ना, अजित आपण इकडे इकडे बघ इकडे.
हो, आलो. मला लिंक पाठवू.
तिकडे नको जाऊ आता, तिकडे काय हे आहे. गेली तर वरती जर खाली आली तर भेटेल आपल्याला. हा, तो एक उचल.
आज आमचा हक्काचा सोमवार आहे.
जरा बघ थंड्या ग्लोजरवाल्यांच्या बॉटल.
इथल्या खाली असली तर.
ती तिकडे पलटी मार. दिसली का? ती बघ, ती बघ. ह्याला दिसलीच नाही माहिती. हात तर ब, ब, ब.
इब, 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 इब.
दारू आम्ही तिथं दिसला कधी.
तो पकडला ना बघ कशी उलटी दाखवा.
टी शर्ट पण दाखव.
ह्या भेटतील का ह्या पायाखालच्या?
इथेच असतील.
पहिली ती उचल, ती बघ.
हे बरं, तासभर पकडल्या बस झाल्या ना.
मग त्याला बघ, अजितला दिसत नाही बाबू, तू दाखव. त्याला दिसत नाही मग ते.
इब, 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 तिकडे पाया काय गेली? पाया काय गेली त्यातला? हे बघ, अरे कसं पकड गेली?
गेल जवळ लांब बघ.
आई, एवढ्या आंगडा पसरला नव्हता कसला. चांगली होती. इथे भेटतील अजून. थांब, हिला एक किलो करतो.
कोयत्या नाही व्हायची.
कोयतीला आपण झालं पिशवी नाही आणलेली मी.
नाही, बुधवारी सुट्टी असेल ना इलेक्शनला?
मला नाही ना.
सुट्टी आला.
बुधवारची सुट्टी. भाऊ काय काय थांब, थांब, मी वर येतो.
तो बोलास तर घेऊ.
होय.
आपण येऊ
सुट्टी करूया आणि आपण खाली येऊया भेंडी.
हा, वेळेस सकाळचं करायचं नंतर हे.
खायला भेटला बस. ती उठलो बोलतोय.
पहिली वरती नको उठायची, पहिली खालची उठायची.
खालची रांडची इकडे माझ्या नाही येणार.
नाही, ती नाही, ही बारकी उचल पहिली बारकी.
एवढ्या बसलेले आहेत.
बसलेले ते नको उचलू.
चला खाली जाऊया जरा.
ही उचल, ही बारकी उचल.
ते खाली काय पिशवी बिशवी तरी भेटेल आपल्याला.
चल. बंद कर तुझा जरा.
ह्याला चांगली गेली इथली.
हा?
चांगली गिरवी गेली इथं.
हो, चांगलं होते मला तरी पण चांगलं आहे बा, आपल्याला भेटले. दोन तरी पाक्यात दाखवला आणि काय.
आणि एकदा थोडं पाणी आलेलं होतं, टायर घेऊन आलो होतो एका.
किती नेल्या होत्या हो?
40 किलो नेल्या होत्या, 40.
किती तासात?
इथे इथं खाली उतरलो, तिथून उतरायला आलो. इथे उतरलो काय दगड इथे.
होय.
हा, ह्या साईडच्या उचल.
ते नाही होतं उचललेलं.
इकडे पण असतात आले, सुताडीला चांगले असतात एकदम मजबूत.
हो, ही उचल, इथे होल आहे खाली.
नाही, ते नको.
नाही, चल.
गेली, येते येते येते, थोडी ताकद थोडी.
नाही, नको. चल. अरे ते. खालचं उचलून पिशवी भेटेल तरी. आहे ना?
पक्या घायपात बघ किती वाढली.
पहिले एवढी होती काय?
कुठे तिकडं वर कोपऱ्यात होती कुठेतरी घायपात.
पहिले इथून लोक जायचे, आता पण जायला जागत नाही.
हो, पहिले इकडूनच वाढ.
जा.
हा दगड उचलला का हा?
ते चप्पल पण असे आहेत, पाय सारले तर जवळ.
होय.
ही नाही भेटणार तुला ह्याच्यातली.
ह्याचा भेटणार नाही फक्त पलटी मग
बघ.
ते नाही, दगड उचलणार नाही ते काली आहे.
नाही भेटणार.
उचलणार.
या दगडीला
ह्या दगड किती वर्ष आहे तिथंच.
इकडे झाला.
अरे इथं वाट आहे.
लहान वाटायचं.
अरे इथं वाट आहे खाली उतरायला.
कुठं नाही आहे.
अरे हाय.
आणि गेलास तू जाशील खाली पाणी येत. आम्ही आधीला बघून इकडे नाही. काय नाही, फालतू किती करशील तिथं? चाललंय पाणी.
व्हिडिओ कॉल उठा.
ही उलट, ही मोठी वाली.
गांडू, 100 रुपया भेजना मेरे को, 100 रुपया भेजना. हा कर.
कोण आहे?
कोण?
पांघरकरला पैसे कशाला पाठवायला सांगतो? त्याच्या खाली.
या नाही उचलले, या खदूळ गेला पाणी.
ही उलटल काय रे?
या खदूळ पाणी गेला.
बाबू, बाबू, लक्ष ठेव.
अरे थांब, आहे, थांब, थांब, थांब.
थांब थांब थांब.
हे मोठे आहे, मोठी बघ.
हा थांब, दिसली दिसली दिसली.
दिसली ना काय? बाबूच्या पायावर आहे. हा पकड मेळा, ती तोडत तोडत तोडल.
बाबू दग, हा तोडल ती, थांब.
थांब थांब बाबू, ते दगड उचल.
दाबून ठेव, दाबून ठेव,
बाबू, ते दगड उचल, दगड दगड हे कर.
दाबून ठेव आता किरवी दाबून ठेव तू. हा नाही जाणार.
मला चावल बोटाला.
दवडणार.
थांब
दिसत नाही रे ती.
थांब, हाय रांडूच्या अंगली आहे.
मोठी आहे मोठी.
तू फोन ठेव.
हा मेळा.
थांब मोठे.
हा काठी दे, काठीन चेपून ठेवाया. हे काठीन चेप.
नाही, तू एकान दगड उचला.
थांब, तू दगड उचल नाही तर.
मी काठीन चेपतो.
हा बघ, हा तू पकडलेस ना, सोडू नको.
मी नाही माहिती का, काठी दे काठी.
थांब जरा, धीरे धीरे.
तुम्ही दवडणार दवडणार ए, तुम्ही दवडणार.
खेकडा पकड राहू.
ती गेली खाली.
गाण नाही हाय त्याच्या हाताखाली.
गेली.
थांब, दगडाखाली जाय, दगडाखाली जाय.
मी याला ना सोडला ना वाटते. तर तू तू पलटी कर, पलटी कर.
अरे आतमध्ये आतमध्ये गेली मेलास ती.
थांब बाबू, तू उलट थांबा थांबा, पाणी हे होते, थांब.
हा निवाळ होऊ दे.
बाबू थांब आधी. हाय हाय, तिथेच आहे. हा पलट पलट. हे बघ बाबा, नाही घालला, चांगली आहे.
गेली खाली.
दिसते बघ बघ, आंगडा दिसतोय.
आंगडा चावणार आहे मला.
हा बघ बघ बघ.
पकड अरे तू ये, पकड.
हा मिळाला अजित पण आहे ना. गेली ती.
भशरीच आहे.
हे बघ, हा बघ.
नाही, पकड पकड पकड.
जर आता ह्याच्यात टाकायला
तू पकड तू
मोबाईल पडत नाही ना.
नाही, असं नाही पडत.
इथे जो जायचा मोबाईल किरव्या मागायला त्या आणि इकडे टाकायला.
घे.
तू पहिली ती उलट खालती. हा
ते नाही उलट.
तो अजित जातो कुठं पण तो उलटायला, मग असतो शोधत. तू घालवला नाही पण
चला खाली चला. आता बाबा पिशवीची गरज आहे, आता अंडरपॅन्ट वर जायला लागेल मला. अवकाश
आपल्या झोल्यात गेल्या ना.
त्या साईडून पाणी कमी होता, त्या साईडला भेटले असत्या.
लागेल मला.
ही वरती उचलायला रे.
नको इथली उचलून काय मग दिसणार पण नाही.
नाही, याच्यात नाही भेटणार एवढ्या मोठ्या पाण्यात. तुला दिसणार आहे का ती? नाही, मोठ्या पाण्यात नसतात त्या.
तुला दिसणार पण नाही ती.
हो, इथं आई जवळ आहे.
कुठं आहे?
ह्याच्यात आहे.
धबधडात तो मोठा बिल असेल, हलती काय दगड ती?
हा. बघ आई, ये, ये.
थांब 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 थांब.
ये ये ये.
इथं जाईल, इथं जाईल ती. इकडं पण होल आहे.
हो, ते बाबूला हे करायला सांग, तू तिकडे उभा राहा.
मी तू पकड, मी उलटतो.
तू इकडे उभा राहा.
तू इकडे राहा, तू पकड.
इथं इथं जाईल बिल, इथं होल आहे.
तू जाऊ दे कुठं पण, बघू आता कुठं जाते ते.
मग आहे होल आहे काय बघायला लागेल.
हा बघ, हा इथे काय?
ते बिलातले नाही येत ते.
इथं पण पाणी जाईल. होल आहे एवढं खाली. बघ आई धावाडी.
ब- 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 अरे आली होती.
कुठं होती?
मग
आली आली.
बिलात आहे तिथं.
इथं आहे.
नाही, इकडे घाल, इकडून घाल, इकडून.
हो, इथं आई.
ब- ब.
धरले खाली तिला रांडेच्या.
हा मग थांब थांब बाबू, तू पकड.
हे बघ, हे बघ.
हा इथेच आहे, इथेच आहे.
हा बाई, बा आली.
ब- ब. अरे
आई जावडी चाव.
उचलू नाही का?
घाल घाल घाल.
पकडतो, ढकल तुम्ही.
ते दवडणार फक्त तिला.
थांब थांब. कुठे गेली? इथं असेल इथं.
पाणी भरला खाली, होल आहे मला.
हा, दोनदा दिसली ते गेलो दवडली.
नाही, इथं असेल. असेल इथं. एवढी की गेली असती नाही तर खाली जायची असती तर कधीच गेली असती. आई जवळच्या अंगाला पकडायची, बाकी काही नाही. नाही वाटतं.
हा आता एवढी दिसली.
अरे किरवी आहे. कुठं गेली आता काय घेता?
गेली वाटतं व्हाला आतमध्ये.
बघू दे.
आणि तुला चांगला चान्स होता तो.
हात घाल, चावली तर चावली.
गाण बा जाऊ दे ती किरवी. मागाशी दोन सोडले त्याच्यात. चल.
हे पाचवी झाली, दोन नाही. तिकडे पण तिकडे जायला जागा आहे का नाही इकडे नाही.
जे पिशवी आहे वाटतं. थर्मोकॉल आहे काय माहित. त्या त्या कोपऱ्यात तिथं.
इकडे बघ, इकडे दगड आहेत काय.
या कोपऱ्यात.
ह्याच्या खाली असतो ना दोघांखाली.
त्या बोलून खाली असते. ही उचलूया पहिली. कॅमेरावाला.
हम्म. ती मोठी पण उचलायला लागेल मग. हा ती पहिली मोठी उचल.
नाही ना ती.
मोठी वाली मोठी असेल माहितीये का?
ती खाली उगती बारकी उचलून बघ पहिली.